M K's Anything and Everything.
नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण कधी ना कधी हे ऐकलेले आहे ती किंवा तो मांगलिक आहे, खूपच कडक मंगळ आहे, त्यामुळे विवाहात खूप अडचणी येत आहेत किंवा कडक मंगळ योगामुळे नोकरीमध्ये अथवा व्यावसायिक जीवनात यश मिळत नाही, खूप अडथळे येतात. असे म्हणतात, ग्रहाधीन आहे जगती पुत्र मानवाचा. मंगळ दोष निवारणासाठी वेगवेगळे उपाय म्हणजे पूजा, अभिषेक, व्रत, उपवास इत्यादी केले जातात. विविध मंदिरात जाऊन देवदेवतांचे आशीर्वाद पण घेतले जातात. पण क्वचितच मंगळदेवाचे दर्शन घेतले जाते, कारण मंगळदेवाचे मंदिरच नाही. तर मित्रांनो, चला मग आज आपण दर्शन घेऊयात श्री मंगळदेव ग्रहाचे आणि तेही त्याच्याच मंदिरात. भारतात मंगळदेवाचे तीन मंदिरे आहेत. पहिले उज्जैनला, दुसरे अमळनेरला आणि तिसरे असे म्हणतात दक्षिणेत कुठेतरी आहे, निश्चित माहिती नाही. अमळनेर हे जळगावपासून पंचावन्न किलोमीटर तर धुळ्यापासून छत्तीस किलोमीटरवर आहे. दोन्हीकडचे रस्ते चांगले आहेत. पुण्यापासून अंतर जवळपास शंभर किलोमीटर आहे. अमळनेर हे ट्रेननी पण कनेक्टेड आहे. अमळनेरच्या मंदिराचे काही खास वैशिष्ट्ये आहेत. पहिला मंगळदेव ग्रहाची मूर्ती आहे. देवासोबत त्यांची माता भू माता व गुरु पंचमुखी हनुमान यांच्या पण मूर्ती आहेत. भूमातेची मूर्ती असलेले हे एकमेव मंदिर आहे असे म्हणतात आणि भक्तांचा गाढ विश्वास आहे की येथील मूर्ती या स्वयंभू आहेत. पण त्या कधी प्रगट झाल्यात किंवा मंदिर कोणी बांधले किंवा मूर्तीची स्थापना कोणी केली याबद्दल काहीच माहिती उपलब्ध नाही. ऐकीव माहितीप्रमाणे या मंदिराचा एकोणीसशे तेहतीस मध्ये प्रथम जीर्णोद्धाराच्या काळात मंदिराकडे दुर्लक्ष झाले व मंदिराची पडझड होऊ लागली. मध्यंतरीच्या काळात या मंदिरात एका पायावर तपश्चर्या करणारे श्री जगदीश नाथजी महाराजांचे वास्तव्य होते. पण अचानक तेही कुठेतरी एक दिवस निघून गेले आणि मंदिराला खूपच वाईट परिस्थिती आली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये या मंदिराचा दुसऱ्यांदा जीर्णोद्धार झाला. तोपर्यंत हा मंदिर परिसर कचऱ्याचा डेपो बनला होता. पण एकोणीसशे नव्याण्णव नंतर म्हणजे एकविसाव्या शतकात मंदिराचा झपाट्याने विकास होऊ लागला. मंदिरातील स्वच्छता आणि सेवकांची नम्रता लक्ष वेधून घेते. मंदिराचा झालेला आणि झपाट्याने होत असलेला विकास याचे श्रेय येथील विश्वस्त व व्यवस्थापक चमूला जाते. मंदिराचे एक आगळेवेगळे वैशिष्ट्य म्हणजे मंदिराला एक नाही तर चार चार I S O certificates मिळाले आहेत. पाणी फाउंडेशननी पण मंदिराच्या योगदानाचे सर्टिफिकेट देऊन कौतुक केले आहे.
आणखी एक अनोखा बहुमान म्हणजे सर्वांग योगदानामुळे डिपार्टमेंट ऑफ पोस्ट इंडिया यांनी एक विशेष लिफाफा, आवरण किंवा एन्व्हलप म्हणजे केले जातात. अनेक भक्त इथे येऊन या सोयीचा लाभ घेतात. ही सुविधा मंदिर व्यवस्थापन आयोजित करीत असल्यामुळे इतर मंदिरांसारखा गोंधळ नाही, पूर्णपणे पारदर्शिता आहे. इथे बाहेर पूजा सामान विकणाऱ्या दुकानात सुद्धा सर्व ठिकाणी एकच भाव आहे. विश्वस्त व व्यवस्थापन टीम भक्तांच्या सोयीसाठी खूप जागरूक आहे. भक्तांच्या सोयींना प्रथम प्राधान्य दिले जाते. त्यामुळे हे फक्त एक धार्मिक स्थळ म्हणून नव्हे तर पिकनिक स्पॉट किंवा टुरिझम सेंटर म्हणून पण विकसित होत आहे. येथील मंगळदेवाची मूर्ती अगदी पुराणात उल्लेख केल्याप्रमाणे आहे. मूर्तीला आजकाल दुर्लभ असलेला वज्रलेप केला आहे. मूर्तीच्या डावीकडे काळ्या पाषाणातील भूमातेची तर उजवीकडे काळ्या पाषाणातील पंचमुखी हनुमानाची मूर्ती आहे. जगात इतरत्र कोठेही भूमातेची मूर्ती नाही. मंगळदेवाची मूर्ती चतुर्भुज असून हातात गच असते. तर मित्रांनो, असे आहे हे आगळे वेगळे श्री मंगळदेव ग्रहाचे मंदिर. या सुखद अनुभव व आगळ्या मनशांतीसाठी मंदिराला एकदा जरूर भेट द्या. कृपया आपला अभिप्राय, सूचना कॉमेंटमध्ये जरूर नमूद करा. धन्यवाद मित्रांनो.